Hey guys, welcome to our live video. कसे आहेत सगळेजण? बऱ्याच दिवस झाले लाईव्ह घेतलं नाही आपण. बरेच दिवस झालं लाईव्ह नसल्यामुळे बहुतेक तुम्ही सगळेजण विसरला हो काय की survase official या चॅनेलला. मुंडी कशी दिसते बाय? असं असं खाली येऊन पडल्यावर दिसते की नाही? Welcome, नमस्ते, राम राम पाहुण. बरेच दिवस झाले आपण लाईव्ह चालू केला नव्हता व्हिडिओ, आज लाईव्ह आहे, ते पण शितांशू झोपलाय म्हणून.
काय नको. संध्याकाळी जाऊ.
झालं का सगळ्यांचं जेवण बिवण, चहा बी? महेश दादा हाय. बरेच दिवस झालं बोलणं झालं नाही. खूप दिवसातून लाईव्ह. हो, आता शितांशूचा आगाऊपणा पण तेवढाच वाढायलाय. मी घरी एकटे असते, मग शितांशूला सांभाळलं, त्याला सांभाळण्यातच दिवस जातो, लाईव्हला टाइमच भेटत नाही मला. आता ननंदबाईकडे आले, मग त्यांनी झोपलाय तोपर्यंत लाईव्ह चालू केले मी. जेवण झाले? हो झालं, एक तास दीड तास झालं. तुमचं झालं का?
बाकी काय अजून? काय नाही, खूप दिवस झाले लाईव्ह आले नव्हते. तुमची सर्वांची आठवण येत होती. तुमच्यासोबत गप्पा मारल्या नव्हत्या बरेच दिवस झालं, म्हणून आज लाईव्ह आले. आणि तुम्ही चांगल्या आमच्यासोबत गप्पा पण मारताय, म्हणजे माझ्यासोबत. उद्या एकतीस डिसेंबर आहे. काय काय प्लॅन केलात तुम्ही सगळेजण? आमचा तर प्लॅन मस्तपैकी तयार आहे, फक्त उद्या सेलिब्रेट करायचं. तुम्ही काय प्लॅन केलात का एकतीस डिसेंबरसाठी? जे जे नवीन आहेत त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. हाय म्हणून मेसेज करा. हाय, हॅलो, नमस्ते, राम राम, ह्या चार ऑप्शनपैकी काय पण करा. आज मी एक मोठा व्हिडिओ टाकलेला आहे, लॉंग व्हिडिओ आहे, कार गाडी घेतलेला बघा. कालच कार गाडीची खरेदी झाली, व्हिडिओ पण टाकले. त्याच्याबद्दल काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारा, मी देते उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महेश दादा न चुकता माझ्या लाईव्हला येतात, त्याच्याबद्दल thank you, धन्यवाद. असाच तुमचा सर्वांचा सपोर्ट राहू द्या आमच्या चॅनेलला. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आज शनिवार असल्यामुळे यांना पण दुकानला सुट्टी घेतली. भैया आत्ता गेले दुकानला, आता झोपलेत शितांशून ह्यांनी. मग सहा वाजल्यापासून कॉमेडी व्हिडिओ काढायला चालू आमचं. आज दहा साडे दहा वाजता तर कॉमेडी व्हिडिओ चालणार. संदीप भोजने कुठून बोलता? आम्ही सोलापूरकर, तुम्ही कुठून आहात? आम्ही सोलापूरवरून बोलतो, संभाजीनगर. हो, लांब आहे इथून संभाजीनगर पण. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. संभाजीनगरवरून बिंदास काव्याचं मी पण ब्लॉग बघते. माझ्या ननंदबाईचा पण चॅनेल आहे मैथिली आगाशे, त्या पण चॅनेलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यावर तर एकाच्या वर चढ एक कॉमेडी व्हिडिओ असतात. बरं, माझे कॉमेडी व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. किंवा कोण पहिल्यांदाच माझ्या लाईव्हला किंवा माझ्या चॅनलवर जॉईन झालाय ते पण सांगा. ठीक है, ओके ओके, ठीक है हमारे पास से भी. संदीप दादा, झालं का जेवण, चहा, नाश्ता, पाणी, काय काय करता ते तुम्ही? झालं, ठीक आहे. संभाजीनगरला थंडी आहे का? सोलापूरला तर भरपूर थंडी आहे.
नाही. लक आहे लक तुमचं. सोलापूरला लय थंडी आहे, लय म्हणजे लय भरपूर. असं थंडीत बाहेर आलं तर अ दात करतात आपोआप. एबीसीडी म्हणतात दात एबीसीडी न शिकवता. कोण कोण नवीन लाईव्हला जॉईन झालंय त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करूया. तुम्ही पण कमेंट करा, मी तुमच्यासोबत बोलते. आता संदीप दादा आणि महेश दादा सोबत मस्त बोलणं चालू आहे माझं. आज आमच्या नवरा बायकोचा शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ पण आलेला आहे यूट्यूबवर, ते पण लवकर जाऊन बघा आणि लाईक पण करा, शेअर करा. मग काय अजून काय चाललंय तुमच्याकड? कोणी कोणी लाईक केलं नाही त्यांनी अगोदर लाईक करा बर. चला अजून पाच मिनिटात मी लाईव्ह एंड करणार आहे. कुणाला काय विचारायचं बोलायचं असेल तर बोला. आता अकरा चव्वेचाळीस झालेत, मी बरोबर सोळा चव्वेचाळीस सेकंदाला लाईव्ह एंड करणार आहे. कुणाला काय विचारायचं असेल तर विचारा. फक्त चार मिनिट राहिलेले. राज राज ट्युशनला गेलाय. बरं तुम्ही सांगा, तुम्ही कुठून कुठून आहात?
बघा, आत्ताच लाईव्ह चालू केलंय तुम्हाला त्यांना झोपवून, तोपर्यंत उठला लगेच. हम्म? चला मग बाय. लाईव्ह एंड इथंच करते. सीतांशूला झोपवते अजून एकदा. Bye bye.
सोन्या.